शेतात जुगार खेळणे पडले महागात, जुना चंदूर रस्त्यावर पोलिसांची अकरा जणांवर कारवाई. रस्त्यावरील शेतात उघड्यावर तीन पाणी जुगार खेळणाऱ्या अकरा जणांवर शिवाजीनगर पोलिसांनी कारवाई केली. जुन्या चंदूर रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शनिवारी सायंकाळच्या सुमारास जुना चंदूर रस्त्यावर सतगोंडा पाटील यांच्या शेतात उघड्यावर तीन पाणी जुगार खेळत असल्याचे शिवाजीनगर पोलिसांना समजले होते. सतगोंडा पाटील यांच्यासह अकरा जण दोन ठिकाणी तीन पाणी जुगार खेळत होते. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा दोन लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. Manchester Times करिता मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वागवेकर, इचलकरंजी.